विविध वैद्यकीय सेवेसाठी जनकल्याण मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, शंभर फुटी रोड समोर, श्री मलंगगड रोड, कल्याण पूर्व. Hospital vacancy: receptionist, nursing, ward boy and ward मावशी. Contact administrative manager seven four two triple zero six three double zero.
दर्शना प्रीमियर लीग अंडरआर्म क्रिकेट टूर्नामेंट गवळीनगरमध्ये संपन्न. माजी शिवसेना शहर प्रमुख तथा नगरसेवक महेश गायकवाड यांच्या मार्गदर्शनाखाली तरुणांसाठी अंडरआर्म क्रिकेट टुर्नामेंटचे समाजसेवक सुमेध हुमने यांच्यातर्फे आयोजन. रविवारी सकाळी समाजसेवक सुमेध हुमने यांच्या हस्ते सामन्यांना सुरुवात झाली. यावेळी स्थानिक कार्यकर्ते शंकर मुतकेकर, शंकर पाटील, विद्या कुमावत, शुभांगी मुतकेकर, महेश नाईक, उत्तम घाडीगावकर उपस्थित होते. चार टीममध्ये सुरू असलेल्या या टुर्नामेंटमध्ये लगन आठ, माऊली इलेव्हन, तेजस इलेव्हन आणि मराठा आणि मराठा वॉरियर यांच्यात दिवसभर टेस्ट मॅच झाल्या. अंतिम सामना मराठा वॉरियर विरुद्ध माऊली इलेव्हनमध्ये झाला. यामध्ये मराठा वॉरियर यांनी अंतिम विजेतेपद पटकावले, तर सर्वोत्कृष्ट गोलंदाज अतुल क्षेत्रे यांची निवड झाली, तर सर्वोत्कृष्ट फलंदाज म्हणून साहिल गुडेकर ठरला. दिवसभर चाललेले या टुर्नामेंटचे नियोजन योग्यरित्या होऊन पारितोषिक वितरण समारंभ पार पडला. शरद शिंदे, Aadiraj Media, कल्याण.